जामखेडचा आपला काळा मसाला असतो. शंभर किलो मसाला आपण गावाकडून शंभर शंभर महिन्याला आमची आई करून देते गावाकडून मसाला. तर आपण
मऊ एकदम पूर्ण शिजलंय Chicken.
हा चुलीवरचा झणझणीत काळ्या मसाल्यातील पैलवान काळा रस्सा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपण आपल्या चॅनलवरती एक नवीन सिरीज चालू केली होती, ज्यामध्ये आपण पुण्यातील सर्वात best nonveg hotel cover करणार होतो. त्यानंतर आपण एक व्हिडिओ टाकला होता नॉनव्हेज फूड सिरीज. आपण काही कारणामुळे आपल्या चॅनलवर बरेच दिवस झाले व्हिडिओ आला नाही. त्याचं मेन कारण म्हणजे माझ्या इंजिनिअरिंगच्या एक्झाम आणि माझा जॉब, त्यामध्ये पण मी जरा व्यस्त होतो. पण आता आतापासून आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. त्या सिरीजचा दुसरा व्हिडिओ शूट करायला आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, महाराष्ट्राचं खरं सोनं म्हणजे पैलवान पैलवान मटन खानावळ, निगडी तळवडे रोड येथे. तर आज आपण यांची स्पेशल चिकन थाळी आणि मटन थाळी ट्राय करणार आहोत. चला तर मग बघूया की यांची चिकन आणि मटन थाळी कशी आहे. तर मित्रांनो, खानावळीचं लोकेशन म्हणजे हा रस्ता बघू शकता, तळवडेवरून निगडीला जाणारा रस्ता आहे आणि त्याच्या ऑपोजिटला बघितलं तर ही हुमा बेकरी आहे आणि त्याच्या हुमा बेकरीच्या एक्झॅक्ट समोर ही आहे पैलवान मटन खानावळ. हे तर मित्रांनो, खानावळीच्या आतमध्ये आल्यावर बघू शकता कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांची बैठक व्यवस्था आहे इथं. तर आरामात तुम्ही येऊन जेवण करू शकता. आणि इथं फॅमिलीसाठी सेपरेट सेक्शन पण आहे फॅमिलीसाठी, ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे भारतीय बैठक व्यवस्था पण आहे इथं. तर तुम्ही बघू शकता की मस्तपैकी मांडी घालून जेवता येईल अशी भारतीय बैठक व्यवस्था यांनी केलेली आहे. आणि ही सिटिंग अरेंजमेंट आहे. कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक इथं ॲट अ टाइम जेवण करू शकतात. आणि फॅमिलीसाठी पण वेगळं सेक्शन यांनी बनवलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर हे आहे यांचं फॅमिली सेक्शन. आणि याच्या पलीकडे पण बैठक व्यवस्था यांनी केलेली आहे. इथं तुम्ही फॅमिली सोबत जेवण करू शकता. तर आपण यांच्या किचनमध्ये पण जाणार आहोत की यांचं थाळ्या वगैरे चुलीवरचं जेवण कसं बनतं ते पण तुम्हाला दाखवतो. चला तर मग यांच्या किचनमध्ये जाऊया. तर मित्रांनो बघू शकता, हे आहे पैलवान मटन खानावळचं किचन. तर इथे बघू शकता की गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात. आणि इकडं बघू शकता की चुलीवरचा स्पेशल पैलवान काळा रस्सा बनवला जातोय. यांची खासियत म्हणजे या पैलवान काळ्या रस्स्याची खासियत म्हणजे हॉटेलचे हे बघा मालक आहे ते स्वतः काळा रस्सा बनवत आहेत. तर तुम्ही बघू शकता क्वांटिटी बघू शकता रस्स्याची, खाली चुलीवर बघू शकता की कशी तर्रीबाज एकदम रस्सा दिसतोय. तर या हॉटेलची खासियत आहे की यांचा रस्सा फेमस आहे. तर आपण यांच्या अजून जे सूप सेक्शन आहे, फ्राय जिथं Chicken वगैरे करतात तिथं पण जाऊया. चला तर मग.
ओके, तर मित्रांनो, हे आहे खानावळीचं सेक्शन जिथं Chicken आणि Mutton थाळ्या लावल्या जातात. तर तुम्ही बघू शकता, ही Chicken आणि मटनचा इथं स्टॉक आहे. वरती ही यांची स्पेशल Chicken लाव थाळी लावलेली आहे. इकडं जर बघितलं तर हे सूप आहे. त्यानंतर तिकडे पण आपण काळा रस्सा बघितला होता, हा यांचा स्पेशल काळा रस्सा. आणि हे Chicken आणि इकडं Mutton फ्राय होत आहे. तर आणि इकडे जर आलं तर हा आहे यांचा पांढरा रस्सा. जर तुम्ही बघितलं तर हा यांचा पांढरा रस्सा आहे. तर हे असं यांचं किचन आहे. तर आपण बघूया यांची Chicken आणि Mutton थाळी टेस्ट करून यांची टेस्ट कशी, आणि तुम्हाला जो खराखुरा रिव्ह्यू आहे तो मी तुम्हाला सांगतो. हे बघू शकता स्पेशल Chicken थाळी आणि हे आहे यांचं स्पेशल chicken ran. त्यानंतर त्याला मसाला वगैरे लावून रानचं प्रिपरेशन केलं जातं. मित्रांनो, ही आपली पैलवान मटन खानावळची स्पेशल Chicken थाळी आली आहे. थाळीमध्ये काय काय आहे तुम्हाला या तुम्हाला दाखवतो. जवळ घे जरा कॅमेरा. तर हे आहे यांचं Chicken सूप, त्यानंतर सोलकढी, हे आहे यांचं Chicken फ्राय आणि एक बॉईल दिलंय. ही बाजरीची भाकरी, इंद्रायणी राईस आणि पैलवान काळा रस्सा. तर एवढं सगळं आपल्याला Chicken थाळीमध्ये येतं. यांचं म्हणजे Chicken आणि Mutton थाळीमध्ये रस्सा सेमच राहतो, फक्त Chicken आणि Chicken फ्राय आणि Mutton फ्रायमध्ये चेंजेस राहतात. तर बघतो की आपण ट्राय करून बघूया की कसं झालंय. चला तर मग, तर पहिलं आपण यांच्या Chicken सूप पासून ट्राय करू. तर हे आहे Chicken सूप. पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल बघू शकता तुम्ही हातावर, म्हणजे प्रॉपर चिकनचं सूप आहे. असं नाही की त्यांना पाणी वगैरे दुसरं ऍड केले. Chicken शिजून जे सूप निघतं ते सूप आहे. त्यानंतर सोलकढी आपण सगळ्यात शेवटी ट्राय करू. आता आपण यांचा काळा रस्सा ट्राय करू. तर तुम्ही तरी बघू शकता रस्स्यावर, आणि जरा बाकीच्या रस्स्यांपेक्षा थोडासा घट्टपणा यामध्ये मला जास्त दिसतोय. तर पहिल्यांदा पिऊन सांगतो कसं झालं. चव चांगली आहे रश्श्याची. म्हणजे ज्याचा तो ज्यांचा त्यांचा जो स्पेशल काळा मसाला आहे त्यामध्ये त्यांनी पूर्ण रस्सा बनवला आहे. आणि ग्रेव्ही टाईप जरा रस्सा आहे, म्हणजे जास्त पातळ रस्सा नाही, थोडासा घट्टसर आहे. बाकी रस्सा झणझणीत आहे. आता आपण त्यांचं हे Chicken फ्राय ट्राय करू. जवळ घेत कॅमेरा. तर हे बघितलं तर पूर्ण बघू शकता मऊ एकदम पूर्ण शिजलंय Chicken. तर याची टेस्ट कशी आहे बघू आपण.
तर काळ्या मसाल्यामधलंच हे पण चिकन फ्राय आहे. जास्त जास्त तिखट नाही, एकदम झणझणीत नाही, अशी माइल्ड याची टेस्ट आहे. तर चिकन फ्राय पण चांगले आहे. या सगळ्यांची रेटिंग मी तुम्हाला खाली दिसेलच, व्हिडिओमध्ये टाकतो. आणि यांची भाकरी आहे, साईज बघू शकता भाकरीची, बाजरीची भाकरी आहे. तर ही पण आपण रश्श्यामध्ये ट्राय करून बघूया की कशी आहे. तर हा यांचा रस्सा, यामध्ये भाकरी चुरायची आणि तेलकट बिलकट असला इथं काही विचार करायचा नाही, खाताना बिनधास्त खायचं. तर तर प्रॉपर अशी बाजरीची भाकरी आणि काळा रस्सा याचं कॉम्बिनेशन म्हणजे एक नंबर लागते. तुम्ही इथं येऊन ट्राय नक्की करू शकता. असं असं नाही की हे माझ्या काही मनाने सांगतोय, आम्ही बिल देतो त्यानंतरच हे थाळ्या ट्राय करतो आणि जी जेन्युइन टेस्ट आहे ती तुमच्यापर्यंत आणतो. तर मला तर रस्साची क्वालिटी चांगली वाटली, चिकनची पण क्वालिटी ठीक आहे. तुम्ही या एकदा खा आणि मग सांगा कसं झालंय. आपण यांचा रस्सा पण एकदा खाऊन बघू राईस सोबत. तर जवळ घे. यांचा राईस म्हणजे जसा इंद्रायणी राईस एकदम चिकट चिकट असतो, एवढा असा यांचा चिकट असा इंद्रायणी राईस नाही, म्हणजे एवढी प्रॉपर अशी चव त्या राईसला इंद्रायणी येत नाही. बाकी राईस चांगला आहे, सूप पण सूपची क्वालिटी चांगली आहे, रश्श्याची क्वालिटी पण चांगली आहे, चिकन फ्राय भारी आहे. यामध्ये एक बॉईल पण तुम्हाला भेटेल. आणि शेवटी ही सोलकढी आपण घेऊया. छान, म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर एकदम छान अशी यांची चिकन थाळी आहे, स्पेशल चिकन थाळी. आणि स्पेशल मटन थाळीमध्ये पण तुम्हाला फक्त इथं मटन फ्राय येईल. बाकी याची प्राइस काय आहे हे सगळं, लोकेशन वगैरे सगळं मी तुम्हाला लिंक देतोच खाली कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळं दिसेल. तर मी एवढं जेवण संपवतो, तोपर्यंत भेटूया पुढच्या अशाच आपल्या एका नॉनव्हेज सिरीजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही कुठल्या हॉटेलला जाऊ, कुठल्या हॉटेलला व्हिजिट करू ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग मी संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जेवण वगैरे एकदम व्यवस्थित झालंय. आता आपण आपल्या खानावळीच्या ओनरकडे आलेलो आहोत, त्यांना विचारू की या खानावळीचं नाव कसं पडलं, लोकेशन वगैरे. तर नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी विनोद पौडमल.
दादा तुमचं?
नमस्कार, माझं नाव कुंदन दाभाडे.
ओके दादा, माझा पहिला प्रश्न असा की हे जे पैलवान नाव आहे तुम्हाला कसं सुचलं?
अं, पैलवान म्हणलं की आता कसं आपलं हॉटेल आहे नॉनव्हेजचं स्पेशलिस्ट.
हा,
आता पैलवानाचं खाद्य म्हणलं की नॉनव्हेज, चिकन मटन शिवाय पैलवान होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि पैलवान म्हणलं की हे कसं आता सर्वसामान्याच्या सगळ्यांच्या चर्चेमधलं किंवा सगळ्यांच्या तोंडातलं नाव आहे, त्याच्यामुळे आपलं एक पैलवान एक वेगळं काहीतरी कन्सेप्ट घेऊन आपण पैलवान हे नाव ठेवून आपण एक आपल्या हॉटेलला पण सगळ्या पैलवानचे म्हणा, आपल्या महाराष्ट्र केसरी म्हणा, त्याच्या आपण एक थीम बनवून सगळं आपण एक पैलवानाचं कसं आपण एंट्री जरी केली आपल्या हॉटेलमध्ये तर एक वेगळीच फिलिंग होती बाबा, काहीतरी पैलवानाचा आपल्याला एक उद्देश घेऊन आपण अं,
हा, बरोबर. हा, पोस्टर वगैरे सगळीकडे लावलेले आहेत आणि ओनर पण आपले पैलवानासारखे दिसत आहेत, बघून पण वाटलं पाहिजे कस्टमरला.
हो, पोस्टर वगैरे लावला तर मला ते- हो हो, आपल्याला पण थोडी बरोबर ना. आता आम्ही जरी पैलवान नसतो होता तरी आम्ही आमच्या मुलाला प्रय- पैलवान करण्याचा एक प्रयत्न करू नक्कीच आहे.
बरोबर.
आणि आमच्याकडे जे कस्टमर आले तर ते ह्या हेतून जेव्हा की आपल्याला पैलवान व्हायचं ना, आम्ही तसंच जेवण देण्याचाही प्रयत्न त्यांना करीत आहोत.
नक्कीच नक्कीच. आणि आपल्या हॉटेलची जे खासियत आहे, जास्त कस्टमर काही आवडतं म्हणजे आपल्या हॉटेल ऑर्डर वगैरे जास्त कशा जास्त?
आ, बरोबर. आता आमच्याकडे म्हणलं की अं, अस्सल पारंपरिक पद्धतीने आपण काळा मसाला बनवतो. आता जी पूर्वीची कला झाली की पाट्यावरची वाटून म्हणा, हे आता अं, बऱ्यापैकी लोकांना ते जमत नाही, शहरामध्ये तरी जमत नाही. तर आपण काय करतो, जामखेडचा आपला काळा मसाला असतो, शंभर किलो मसाला आपण गावाकडून शंभर शंभर महिन्याला आमची आई करून देते गावाकडून मसाला. तर आपण जे कांदा भाजून म्हणा किंवा असं वीस ते बावीस पदार्थ जे आपण पूर्वी आपली आजी हे गावाकडे करायची, वाटून जे घालून भाजी म्हणतो चुलीवरची, स्पेशल आपण तो काळा मसाला रोजची रोज चुलीवरती भाजून तो आपण अं, त्याची रस्सा बनवतो.
बरोबर.
आणि जे जी खाण्याची फिलिंग आहे ती वेगळीच आहे, तरी तुम्हाला कुठला ऍसिडिटी होणार नाही का नाही. जी गावरान फिलिंग आहे ती आपल्या जेवणामध्ये आहे.
म्हणजे आपल्या हॉटेलचा पैलवान काळा रस्सा फेमस आहे.
पैलवान काळा रस्सा, अस्सल काळा रस्सा चुलीवरचा एक नंबर आहे.
बरोबर.
कधी पण तुम्ही येऊन ट्राय करू शकता.
आणि आपल्याला जर हॉटेलला कोणाला जेवायचं यायचं जेवायला यायचं असेल तर ऍड्रेस काय सांगाल?
अं, आपल्या तीन शाखा आहेत. आपण एक तीन वर्षापूर्वी एक छोटस रोपट म्हणून पैलवान हे तळे तळेगाव मध्ये आपल्या तळवड्यामध्ये आपण पहिली शाखा केलेली होती. नंतर अं, आपल्याला तिथं अं, बोलायची शाखा पहिली आहे तळवडेमध्ये, तर दुसरी आपल्याला बोकडासाठी अं, बऱ्याच लोकांची विनंती होती, तर साना चौकात आपण बोकडाची म्हणून एक दुसरी शाखा, एक कस्टमरच्या आग्रहाखातर आपण दुसरी शाखा केली. आणि आ- कालांतर एक दोन तीन महिन्यापूर्वी आपण देऊपाटा नायरा पेट्रोल पंपच्या शेजारी अं, चाकण तळेगाव रोडला ही शाखा नंबर तीन केलेली आहे.
आणि या शाखेचा ऍड्रेस काय सांगाल तुम्ही?
आता हे आपण अं, निगडीहून ज्यावेळेस अं, तळवड्याला जातो तर निगडी तळवडे रोडला हुमा बेकरीच्या समोर पैलवान मटण खानावळ.
बरोबर. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.